नमस्कार, प्राध्यापक पंढरी पाटे तुम्हा सर्वांचं Yavatmal Update मध्ये अगदी मनापासून स्वागत करतोय. आजचा विषय आहे ई-पीक पाहणीचा. ई पी पा ई-पीक पाहणी संदर्भात डिपार्टमेंट ऑफ ॲग्रिकल्चर यांचं टोटल टार्गेट आहे साधारणतः एकूण पाच लाख सदुसष्ट हजार शेतकरी. आतापर्यंत यवतमाळ डिस्ट्रिक्टमध्ये, जिल्ह्यामध्ये प्रामुख्यानं एकूण फक्त एक लाख वीस हजार सत्तेचाळीस शेतकऱ्यांची ई-पीक पाहणी कंप्लीट झालेली आहे आणि ई-पीक पाहणीची सर्वाधिक लास्ट डेट फक्त चौदा सप्टेंबर आहे. आता दहा बारा दिवस राहिलेले आहेत. ई-पीक पाहणी जर कंप्लीट केलेली नसेल तर शासनानं जी पीक विमा योजना सुरू केलेली आहे तशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा निधी उपलब्ध होणार नाही किंवा कुठल्याही शेतकऱ्यांना त्या स्कीमचं बेनिफिट होणार नाही. त्यामुळे ई-पीक पाहणी अत्यंत कंपल्सरी आहे. ई-पीक पाहणी करत असताना ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात अडचणी अशा येतात की सर्व्हरचा प्रॉब्लेम येतो. जो फोटो आपण नुकसान झालेल्या शेताचा काढतो तेव्हा तो अपलोड करत असताना अधिक एमबीचा फोटो असतो तेव्हा प्रॉब्लेम येतो. सेकंड महत्त्वाची गोष्ट, ते ॲप्लिकेशन वारंवार शेतकऱ्यांना ओ टी पी मागत राहतं. त्या ओ टी पीमुळे शेतकरी सुद्धा नाहक त्रासाला बळी पडतात. त्यामुळे अद्यापही जे टार्गेट दिलं गेलेलं आहे ते अद्यापही कंप्लीट झालेलं नाही. डिपार्टमेंट ऑफ ॲग्रिकल्चर असेल, महसूल डिव्हिजन असेल, तहसीलदार असेल किंवा डिस्ट्रिक्ट कलेक्टर असेल, तालुका निहाय अशा सर्व अधिकाऱ्यांना मी रिक्वेस्ट करतो, प्रामाणिकपणे रिक्वेस्ट करतो की ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या लेवलवरती कंप्लीट आउट करू शकता. महसूल डिव्हिजनच्या माध्यमातून तलाठी असतील, डिपार्टमेंट ऑफ ॲग्रिकल्चर यांच्या माध्यमातून कृषी सेवक असतील, ज्याला कृषी सहाय्यक अधिकारी म्हणतो आपण, या सर्व लोकांच्या माध्यमातून आपण ह्या जर गोष्टी कंप्लीट केल्या तर मला वाटतं शेतकऱ्याला अडचणी जाणार नाही. नाही तर काय होईल की फक्त पीक विमा योजना ही नावाला राहील आणि जे खऱ्या अर्थानं जे शेतकरी नुकसानग्रस्त झालेले आहेत अशा शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची मदत उपलब्ध होणार नाही. म्हणून एक तर एक ऑक्टोबरपर्यंतची डेट वाढवावी आणि सेकंड महत्त्वाची गोष्ट, मी मागील काळात जे अन्नत्याग आंदोलन केलं होतं तेव्हा या संदर्भात माननीय गोपाल देशपांडे सर असतील आणि तेव्हाचे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी याला चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स दिला होता आणि सर्व कर्मचाऱ्यांना गावागावात जाऊन शेतकऱ्याच्या बांधावरती ई पीक पाहणी कंप्लीट करण्याचं काम सर्व कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून झालं होतं. पुढेच एकदा रिक्वेस्ट करतो, शेतकऱ्यांना टेक्निकल फॅसिलिटी ग्रामीणमध्ये उपलब्ध नसतात, त्या अनुषंगाने जर आपण हा प्रयत्न केला तर मला वाटतं ई पीक पाहणीचा जो महत्त्वाचा प्रश्न आहे, जिल्ह्यातील जवळपास पाच लाख सदुसष्ट हजार हे खातेधारक शेतकरी आहेत आणि यांना सगळ्याचं बेनिफिट मिळेल एवढीच रिक्वेस्ट आणि विनंती करतो. थांबतो. प्राध्यापक पंढरी पाठे, यवतमाळ.